तू विचार ना ताई.
मी का विचारू? तुझं काम आहे, तू विचार.
अगं तू सुरुवात कर, बाकी मी सांभाळतो.
तुझे लहानपणापासूनचे नखरे आहेत हा? मला बळीचा बकरा बनवायचं आणि अंगाशी आलं ना की सटकून जायचं.
आपण का लहान आहोत का आता? आणि बळीचा बकरा नाही, बकरी आहेस तू. अरे ते मेल फिमेल.
पण बळी तर द्यायचीच आहे ना.
चल बघू.
शुक शुक. ओ, ऐकताय का?
भाऊजी. लवी शेठ, ओ लवी शेठ.
अबे, तुम्हाला लोकांना हेडफोन लावल्यावरच बोलायचं असतं का माझ्याशी?
ताईला काहीतरी बोलायचं आहे.
ए, मला काय, ऋषीला काहीतरी बोलायचंय.
काय आता?
पैसे पाहिजे होते.
पॅन्टच्या खिशामध्ये ठेवलेत, घे.
5 लाख.
किती?
अहो, देऊन टाका हो. हुशार आहे माझा भाऊ, मेहनती आहे, चिकाटी जिद्द ठासून भरली आहे.
ठीक आहे, पण माझी एक अट आहे.
भाऊजी, व्याजाचं टेन्शन नाही, एका वर्षात पैसे रिटर्न.
एका वर्षात पैसे रिटर्न नाही दिले तर तुझ्या बहिणीला तुझ्या घरी म्हणजे माहेरी पाठवीन. मंजूर?
भाऊजी, माणसाकडे पैसे नसले तरी चालेल, पण शांती असली पाहिजे. मी लोन काढेल भाऊजी, पण हे भूत माझ्या मानगुटीवर नको.
हुशार कसला, एक नंबरचा डब्बू आहे. मेहनती कसला, आळशी आहे एक नंबरचा. 11 वाजल्याशिवाय आमच्या घरात उठत नाही, नुसतं टाइमपास करत असतो ठोंब्या. बरं झालं याला पैसे नाही दिले, मुद्दल काय व्याज पण गुल झालं असतं.
ऐकत नाही कोणाचं, आपल्या मनाचं चालत असतो. आगाऊ कार्टर.